चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ही गीता जी आहे ती मानसीवर खूप चिडलेली असते. कारण आता मानसी जी काही हे प्रभूंचं घर सोडून जाणार असते हे गीताला सत्य समजलेलं असतं. तेव्हा गीता जी आहे ती ह्या मानसीला बोलते की तू हे घर सोडून जाण्याचा निर्णय का घेतला? तू खोटं नवरा बायको म्हणून घरामध्ये राहते, हे कशासाठी खोटं वागतेस? असं पण ही जी काही गीता आहे ती मानसीला बोलत असते. दुसरीकडे आता ही जी काही गायत्री आहे ती कॅलेंडर हातामध्ये घेऊन 27 तारीख जी आहे त्यावर गोल राऊंड मारत असते. तेव्हा दिनेश बोलतो की नेमकं 27 तारखेला काय आहे गायत्री? तर दुसरीकडे आता मानसी ही या गीताला बोलते की वहिनी तुम्ही असं काय करता? त्यानंतर गीता बोलते की अगं त्या माणसाने तुझ्यासाठी किती त्रास करून घेतला, त्याने स्वतः गुडघे टेकवले तरीसुद्धा तू त्याला माफ करायला का तयार नाही आहे? अगं काल रणजितला तू काल असं का बोललीस की माझ्या आयुष्यात फक्त एकाच व्यक्तीचा जोडीदार म्हणून विचार करू शकते आणि ते म्हणजे राष्ट्रहित तेजस प्रभू, असं पण गीता जी आहे ती या मानसीला बोलत असते. आता मानसी लगेच या गीताला बोलते की वहिनी मला हे सर्व समजायला वेळ हवा आहे थोडासा, तुम्ही मला थोडासा वेळ द्या, असं पण मानसी जी आहे ती ह्या गीताला बोलत असते. तर गीता लगेच बोलते की मी तुला वेळ देते, परंतु तुला जे काही तेजस प्रभूंबरोबर तू काही जे काही नातं स्वीकारलेलं आहे ते तुला स्वीकारावंच लागेल आणि तू जर हे केलं नाही तर मी हे घर सोडून कायमची निघून जाईल, असं पण गीता ही मानसीला बोलत असते. तर मानसी बोलते की ठीक आहे, तुम्ही वहिनी माझ्यावर विश्वास ठेवा, मला कुणाची फसवणूक करायची नाही पण आणि मी तेजसचं नातं स्वीकारणार, असं पण इकडे ही आपली जी काही मानसी आहे ती या गीताला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सुनंदाताई इकडे दरवाजात येतात आणि आवाज देतात. तेव्हा आता इकडे ही मानसी पटकन गीताच्या हातातून बॅग घेते आणि साईडला ठेवते आणि ह्या गीताला बोलते की अजिबात आईंना काही सांगू नका. तेवढ्यामध्ये आता ही गीता दरवाजा उघडते तर सुनंदा बोलते की नेमकं काय सुरू आहे दोघींचं? तेव्हा मानसी आणि गीता हे एकमेकींकडे बघतात. तर गीता बोलते की घरामध्ये थोडासा पसारा झाला होता तो आवरत होते. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की मला एक म्हणायचं, आज पोहे आणि दही जे आहे ते मी बनवणार. तेव्हा सुनंदा बोलते की तू तेजसची बायको आहे, ह्या घरची सून आहे, तू बनव हे पोहे. तेव्हा गीता बोलते की हे बघा आई, मी खूप दिवसांमधून कृष्णा जन्माष्टमीला ह्या घरी आले आहे, त्यामुळे मला करायचे हे पोहे आणि खूप मनापासून मी बनवणार हे पोहे, असं गीता ही आईंना सांगते. तर सुनंदा ठीक आहे असे बोलते. आता मानसीची आई ती गीताकडे बघते. त्यावेळेस आता इकडे ही सुनंदा बोलते की अजून समई आणायची आहे आणि काही भांडीसुद्धा त्या घरातून आणायची आहे. तर इकडे ही जी काही आपली मानसी आहे ती बोलते की आई मी आणते, तुम्ही राहू द्या. त्यानंतर आता मानसी ती भांडी आणण्यासाठी इकडे या गायत्रीच्या रूममध्ये जाणार असते.
त्यावेळेस मानसी जी आहे ती बोलते की मी खूप मोठ्या धर्मसंकटात अडकले वहिनी, आता तुम्हीच मला यातून बाहेर काढा, आता मला काहीतरी निर्णय घ्यावंच लागेल असं पण ही मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे तेजस आणि आबा बाहेरून येतात आणि या मानसीला बोलतात की लकी चार्म, सर्व तयारी झाली का? तेव्हा मानसी बोलते की हो, झाली सर्व तयारी. तेव्हा आता तेजस जो आहे तो आबाला बोलतो की तू ह्या पिशव्या घेऊन घरात जा, मी एकदा लकी चार्मशी थोडंसं बोलतो. तर तेजस आता मानसीजवळ येऊन उभा राहतो आणि मानसीला बोलतो की लकी चार्म, काय झालं का, तुम्ही एवढ्या नाराज आहेत? तर तेजस असं जेव्हा या मानसीला विचारतो तर मानसी लगेच बोलते की आज वाढदिवस आहे या राष्ट्रहितांचा, यांना नाराज करायला नको. तर इकडे मानसी बोलते की अहो काही नाही, समय आणायची आहे तिकडे वहिनींच्या घरातून. तर तेजस बोलतो की मी जातो आणि घेऊन येतो. तेव्हा मानसी बोलते की नाही, तुम्ही जाऊ नका, तुम्ही गायत्री वहिनींशी वाद घालताल. तर तेजस बोलतो की नाही, मी गुपचूप जातो आणि पूजेच्या साहित्याबरोबर समय घेऊन येतो आणि ते लेटरसुद्धा कुठे दिसतं की काय ते बघतो. तेव्हा मानसी बोलते की प्लीज, आज सण आहे, तुम्ही आज असं काही वागू नका. तर तेजस बोलतो की नाही लकी चार्म, आपल्याला त्या लेटरमधील सत्य समजायलाच हवं, तसे आपल्याला त्या रूममध्ये जाता येणार नाही आहे, समईच्या निमित्ताने तरी त्या रूममध्ये जाता येईल असं तेजस मानसीला बोलतो. आता इकडे मानसी तेजसला रूममध्ये जाण्यासाठी नको म्हणत असते, परंतु आता तेजस काय ऐकायला तयार नसतो. तेजस आता हळूहळू अगदी ह्या गायत्रीच्या रूममध्ये जातो. तर मानसी बाहेर उभी असते. इकडे दिनेश किचनच्या तिथे काम करत असतो. ही गायत्री टेबलवर बसून तिथे खुर्चीवरती बसून चहा घेत असते. तेवढ्यामध्ये आबा ही साईडला उभी असते. आबा ही या दिनेशला बोलते की अहो जिजू, हा कांदा चिरून माझ्या डोळ्यातून पाणी येतंय, आपण बाहेरून जेवण मागवूयात ना. तेव्हा दिनेश बोलतो की रोज रोज काय बाहेरून जेवण मागवायचं, आजारी पडशील ना. तेव्हा गायत्री बोलते की किती वेळ झालाय, तुम्ही किती वेळचं जेवण बनवताय. आता दिनेश हा कुकर लावत असतो. तेवढ्यामध्ये तेजस आता या विनोदच्या रूममध्ये जातो आणि विनोदला गुड मॉर्निंग असं बोलतो आणि पुन्हा आतमध्ये गायत्रीच्या रूममध्ये जातो. आता विनोद लगेच आपल्या मनाशी बोलतो की हा घरात कशाला शिरलाय, आणि विनोद लगेच आता खूप मोठमोठ्याने चोर चोर असं म्हणू लागतो. इकडे मानसीला विनोदचा आवाज येतो. मानसी खूप टेन्शनमध्ये येते. मानसी बोलते की आता तेजस अडचणीमध्ये येणार. तेवढ्यामध्ये आता विनोद या तेजसला जाऊन घट्ट मिठी मारतो आणि चोर चोर म्हणतो. तेवढ्यात गायत्री तिथे येते. गायत्री तिथे येते आणि गायत्री बोलते की काय झालं? तर विनोद बोलतो की दीदी बघ, हा चोर आपल्या घरात शिरलाय. त्यावेळेस तेजस बोलतो की मी नाही शिरलो तुमच्या घरात, तूच आयता नागोबा शिरलाय. त्यावेळेस इकडे ही गायत्री खूप चिडलेली असते. गायत्री बोलते की कशाला आलास तू घरामध्ये, काय काम होतं तुझं घरामध्ये?
त्यावेळेस आता गायत्री या तेजसला बोलते की तुझा या घरावर काहीच हक्क राहिलेला नाही आहे. त्यावेळेस आता तेजस जो आहे तो समोर असतो. तर ही गायत्री पुन्हा बोलते की तुझा या घरावर काहीच अधिकार राहिलेला नाही आहे, त्यामुळे घरात घुसायचा काहीच संबंध नाही आहे, असं पण गायत्री ही तेजसला बोलत असते. आणि विनोद आता तेजसला घेऊन इकडे सर्वांसमोर येतो. सुनंदा बोलते की काय झालं? तेव्हा गायत्री बोलते की हा चोर जो आहे ना, हा घरात कशासाठी शिरला होता याला विचारा. तेव्हा तेजस बोलतो की नेमकं तुमच्या घरात वहिनी काय आहे हो असं की मी चोरी करायला शिरलो होतो, काहीतरी आहे म्हणूनच तुम्ही असं बोलता ना. आता गायत्रीचा चेहरा थोडासा बघण्यासारखा होतो. तर तेजस बोलतो की तुमच्या घरात वहिनी काहीतरी आहे, तुम्ही खोटं बोलताय. आता गीता ही खाली बघत असते. तेव्हा मानसी बोलते की अहो आज कृष्ण जन्माष्टमी आहे, पूजेची भांडी आणायला ते आले होते, बाकी काही नाही. तेव्हा मानसी असं बोलताच आता गायत्रीची बोलती बंद होते. तर सुनंदा बोलते की अगं पूजाही म्हटल्यावर पूजेची भांडी लागणार आहे की नाही. दिनेशसुद्धा आता या गायत्रीवर चिडतो आणि बोलतो की पूजेची भांडी आहे गायत्री, मग पूजेसाठी लागणारच ना, तू काय असं बोलते. तेव्हा मी गायत्री बोलते की समजतं मला, देवाच्या आड मी येणार नाही, असं गायत्री दिनेशला बोलते. आणि विनोदला लगेच गायत्री बोलते की जा ती पूजेची भांडी आणून दे. आता छाया आणि विनोद लगेच भांडी आणण्यासाठी आतमध्ये जातात. त्यानंतर आता गायत्रीची आहे ती तेजसला बोलते की भांडी घेऊन जा आणि पुन्हा घरात शिरू नको. आता तेजस बोलतो की मी बघेल ना घरात शिरायचं की नाही शिरायचं, अजून आमचं खूप सामान आहे आतमध्ये, जेव्हा लागेल तेव्हा मी जाईलच घरात, असं तेजस या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्री लगेच बोलते की तुला कुठलं सामान हवं लागेल ना ते मला सांग, मी छाया आणि विनोदला ते तुला द्यायला सांगेल, असं गायत्री ही तेजसला बोलत असते. आता हा विनोद जो आहे तो सर्व पूजेची भांडी घेऊन येतो आणि गायत्रीच्या हातात देतो. तर गायत्री सर्व पूजेची जेवढी काही भांडी आहे ती सासूबाईंच्या हातात देते आणि सासूबाईंना बोलते की नीट बघून घ्या, ही पूजेची भांडी आहेत. आता सुनंदा सर्व भांडी ती पितळाची जी असतात पूजेची ती बघत असते. त्यानंतर सुनंदा जी आहे ती आता ह्या गायत्रीला बोलते की माझ्या सासूबाईने जी काही माझ्यावर ही जबाबदारी दिलेली होती, आता ही काही जबाबदारी आहे ही मी तुमच्या तिघींवर देणार आहे, असं पण आपली ज्या गायत्री आहे ती आता बोलत असते. तेव्हा गायत्री बोलते की मला इंटरेस्ट नाही यामध्ये सासूबाई, माझ्यावर कुठली जबाबदारी देऊ नका, असं म्हणत गायत्री आतमध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ छाया आणि विनोद पण जातात. आता तेजस आपल्या आईकडे बघतो. त्यावेळेस इकडे सुनंदा आता मानसीला बोलते की गायत्रीची इच्छा नाही आहे, तुम्ही दोघी ही जी काही जबाबदारी आहे ती पार पाडा, जे काही परंपरेनुसार सणवार येणार आहेत ती तुम्ही व्यवस्थित पार पाडा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे, म्हणून मी तुम्हाला ही जबाबदारी देणार आहे, असं म्हणत सर्व पूजेची भांडी जी आहे ती सुनंदा ही आता मानसीच्या हातात देत असते. तर मानसी बोलते की नाही मावशी, तुम्ही हा मान जो आहे तो गीतावहिनींना द्या, शेवटी गीतावहिनी मोठ्या आहेत आणि त्या नक्कीच सांभाळतील, असं पण मानसी जी आहे ती या सुनंदाला बोलते. आणि काही जर मदत लागली तर मी आहेच, असं पण मानसी ही या सुनंदाला बोलत असते. तर गीता लगेच आपल्या मनाशी बोलते की मानसी तू ही जबाबदारी का नाकारते हे मला कळतंय. तेव्हा आता सुनंदाला ही आपली गीता बोलते की आई द्या ती सर्व भांडी, आणि सर्व भांडी जी आई पूजेची ती आपली गीता हातात घेते.
सर्वजण आतमध्ये जातात. तर आता मानसी जी आहे ते तेजसला बोलते की झालं का तुमचं? बरं झालं लेटर बघताने घेताने तुम्हाला पकडलं नाही. मी तुम्हाला किती वेळा सांगत होते, तुम्ही का माझं ऐकलं नाही, असं मानसी ही या तेजसला बोलत असते. त्यानंतर तेजस बोलतो की लकी चार्म, तुम्ही एवढं पॅनिक होऊ नका, आपण नक्कीच ते लेटर मिळवूयात. दुसरीकडे आता घरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे ती सुंदर साजरी होणार असते. आजूबाजूच्या बायका आलेल्या असतात, सर्वजणींनी मेकअप सुंदर केलेला असतो, आपली मानसीसुद्धा छान असते. तेव्हा ह्या आजूबाजूच्या बायका ज्या आहेत त्या ह्या सुनंदाला विचारतात की काय गं, दरवर्षी तर ही पूजा तू घरामध्ये मांडते, ह्या वर्षी अंगणात? तेव्हा आता मानसी बोलते की तुळशीसमोर छान वाटेल म्हणून ही पूजा इथे मांडली, असं पण मानसी जी आहे ती या बायकांना उत्तर देते. तर त्या बायका बोलतात की किती सुंदर आहे ना यांची धाकटी सून, बघितलं कसं सांभाळून घेते, असं या बायका एकमेक बोलू लागतात. तेव्हा आता इकडे ह्या बायका ज्या आहेत पुन्हा ह्या सुनंदाला विचारतात की अहो तुमच्या दोन्ही सुना इथे हजर आहेत, परंतु तुमची मोठी सूनबाई कुठे आहे? असं जेव्हा या बायका ह्या सुनंदाला विचारतात तेव्हा आता सुनंदाला काय उत्तर द्यावं ते मात्र सुचत नसतं. दिनेश लगेच आता सर्वांसमोर बोलतो की मी जातो आणि तिला घेऊन येतो. दिनेश लगेच आतमध्ये जातो आणि गायत्रीला बोलवण्यासाठी रूममध्ये जातो. तेव्हा आता इकडे आबाला ह्या बायका बोलतात की काय गं, तू काय इथे माहेरी राहतेस की काय, सासरी जात नाही वाटतं? तर तेजस लगेच त्या बायकांना बोलतो की अहो ती इथेच राहते, त्यात काय एवढं, हे पण तिचंच घर आहे ना. तर ह्या बायका लगेच या तेजसला बोलतात की तुम्ही नवरा बायको अगदी सुंदर शोभता बरं का, सर्व काही परिस्थिती चांगली सांभाळून घेता. तेव्हा आता बायका बोलतात की चला सुनंदाताई, आपण करूयात पूजेला सुरुवात, कवर तुमच्या मोठ्या सुनेची वाट बघायची. तेव्हा सुनंदा बोलते की येईल गायत्री, आपण तोपर्यंत सुरुवात करूयात. सुनंदा लगेच गीताला बोलते की गीता चल सुरुवात करूयात, घे हे हळदी कुंकू आणि पाळणा हलवूयात. आता गीता हळदी कुंकवाचं आपल्या हातात घेते आणि मानसी जी आहे ती गीता वहिनीकडे बघते. सुनंदा खूप खुश असते, तेजस पण छान तयार झालेला असतो, तात्या पण खूप खुश असतात, आबा असते, सूरजही असतो. आता इकडे ही जी काही आपली मानसी आहे ती बघत असते. तर ही गीता जी आहे ती सुंदर प्रकारे तो पाळणा जो हलू लागते तेव्हा बायका बोलतात की चला आता पुढच्या वर्षी प्रभूंच्या घरात पाळणा हलणार, नवं बाळ येणार, असं ह्या बायका जेव्हा म्हणत असतात तेव्हा गीता खूप लाजू लागते. सुनंदा आता मानसीला बोलते की तुझा मान आहे बरं का नंतर पाळणा हलवायचा. तर तेजसला खूप हसू येतं. आता तेजस मानसीकडे बघत असतो. दुसरीकडे छाया आणि विनोद रूममध्ये असतात आणि ती ट्रॉफी बघत असतात. इकडे या छायाच्या हातामध्ये एक डायरी मिळते. तेव्हा छाया बोलते की ही डायरी नेमकं कुणाची आहे कुणास ठाऊक. त्यानंतर विनोद बोलतो की तुला तरी काय करायचं त्या डायरीचं.
सर्व बायका जिथे बसलेले असतात तिथे छाया येते. त्यावर आता इकडे ही गीता जी आहे ती मानसीला बोलते की मानसी चल पाळणा हलवायला. सुनंदा बोलते की जा मानसी. आता मानसी तो पाळणा हलवण्यासाठी तिथे जाऊन बसते. तर त्या बायका बोलतात की पाळणा हलव मानसी जा, म्हणजे लवकर पाळणा हलेल. आता मानसी लगेच तेजसकडे बघते. ज्या आहेत त्या तेजसला बोलतात की तेजस तुझ्या लग्नाला सुद्धा वर्ष झालंय, येऊ दे लहाना छोटासा प्रभू लवकर. तेवढ्यात मानसी तिथून लाजून निघून जाते. आता ह्या बायका लगेच तेजसला बोलतात की लाजली वाटतं मानसी आणि गेली निघून. तर तात्या आणि सुनंदा खूप खुश होतात. आता तेजस लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता तर मानसी मला सोडून जाणार आहेत आणि कुठला पाळणा हलणार, असं तेजस आपल्या मनाशी बोलतो. भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही गायत्री जी आहे ती ह्या मानसीची डायरी वाचते आणि तेव्हा विनोद बोलतो की बघ दीदी, मी काय बोललो होतो की मानसी आणि तेजसच्या नात्यामध्ये फक्त मैत्रीच आहे, ते नवरा बायको नाही ते, आणि बघ हे आज डायरीसमोरून आपल्यासमोर आलं आहे असं पण इकडे आता हा विनोद जो आहे तो बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे आता ही गायत्री जेव्हा इकडे ह्या अंगणामध्ये आलेली असते तेव्हा मानसी ह्या गायत्रीला बोलते की थांबा वहिनी, मी तुम्हाला प्रसाद देते. आता इकडे ही गायत्री बोलते की मला नको प्रसाद देऊ, मीच तुला प्रसाद देते. आणि ती डायरी जी आहे ती आता गायत्री जेव्हा ह्या मानसीला दाखवते तेव्हा मानसी खूप टेन्शनमध्ये येते आणि मानसी आपल्या मनाशी बोलते की ही माझी डायरी नेमकं या वहिनींकडे गेलीच कशी आणि त्यातील सत्य तर या वहिनींनी वाचलं नसेल ना, असा प्रश्नसुद्धा या गायत्रीला पडलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.